काल तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर काल व्लॉग एंड करायला नाही भेटलं, खूप पाहुणे होते आणि खूपच गर्दी होती आणि शूट करायला पण पोरं कोणीच नव्हते इथे. त्यांची पण गडबड होती, जेवण वगैरे वाढायला, पाणी वगैरे द्यायला, तर कोणीच नाही केलेलं. तर आज आहे दुसरा दिवस. दोघींनी पण मॅचिंग केलं. ही कालची साडी नको दाखवूस. मी दोघींनी आज पण मॅचिंग केले, ब्लाऊज पण मॅचिंग आणि आज पण नाचणार आहोत.
आज पण आम्ही नाचणार.
काल व्हिडिओ नाही केला, रीलमध्ये तुम्हाला दिसेल ते आमच्या इंस्टाग्रामवर. तर आम्ही जायला निघालो आता बहिणीकडे दर्शनासाठी चाललो. त्यांचं दीड दिवसच असतो ना गणपती. तर दोन पोरी आणि आम्ही दोघे चाललो आहे दर्शनासाठी. बघा दोघींना पण ना साड्यांचे ड्रेस शिवलेत. काल पण मॅचिंग होते त्यांची, तो पण साडीचाच होता आणि हे पण साडीचे शिवलेत. पोचलेलो आहोत, बहिणीकडे आलोय आम्ही. पाया बिया पडला नाही बघा. आरू, तुम्ही आंघोळ केली का?
केली.
आमच्या दोघीने बघा कसं मॅचिंग केलंय, छान छान.
पुढे
पप्पांना शोधते.
नाही नाही ए बाबा, मेहरबानी, प्लीज प्लीज प्लीज.
अरे.
अरे बस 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 बस, लांबून लांबून.
अरे चला केली बघा.
ते केळी वगैरे नको, आम्ही ऑलरेडी ना आम्ही.
ते
मग काय झालं? हा, म्हणजे साडी साडी जुनी झाली का हिला देते का?
चला. हा मग आम्ही रियूज करतो. चला बाय.
बाई.
आज बहिणीकडून आलो पाया पडून आणि जेवलो येऊन. त्यांचं जेवण होतं गोड कढी, कढी भात आणि ती वांग्याची काहीतरी भाजी होती, तर ती मला आवडली नाही.
मम्मी आपण
हे जेवलं थोडासा.
मम्मी आपण
आणि आमच्या इथे बनवलेले आहे आज चणा डाळ आणि कोबीची भाजी, वांगा बटाटा,
अरे दाखव ना बाबा, वांगे दाखव.
डाळ भात.
बटाटा पण कच्चा बनले. तरी तो किशू झोपले.
तो खाते मोदक.
गिशू बाप्पा कुठे? बाप्पा
बाप्पा
अरे मी दिसतो बघ.
कुठे?
बाप्पा.
कुठे बाप्पा? कुठे आहे? कुठे बाप्पा?
पालखी निघाली
निघाली राजाची.
या हो गणेश नगरात.
नाचतो दम तो.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
धडक धडक
चालवा करा राजा मार.
नाचो. ए तुम्ही नाचा ना, तो पण नाचा.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची.
काय भरवत घेतले ना?
काय आहे त्या केला? तर असे फोटो बिटो काढून झालेले आहेत आणि पाहुणे आमचे चालू झालेले आहेत. तर आम्ही आता चहा पितोय. घर पण साफ करून झालं, जाम पसारा करतात पोरं पण. कपडे काढलेले आहेत त्यांना, टोचतात कपडे साड्यांचे जरा काही. हे आंटीचे एवढे झाले इकडं.
थोडीशी अजून
तुला आंटीची चप्पल पण होते ना? हा
आणखी नाही ना आईच.
नाही ना, आंटीचे पण होते बघ ना. तिचा पाय पण बघ कौस आहे. तुझा पाय लाव आंटीच्या पायाला. बाहेर आहे बाहेर. चपात्या बनवायचं काम आमचं चालू झालेलं आहे. आम्ही इथे आता हो एक मेंबर आलेली, दुसरी एक जाव ना ती एक जाव, दोघी जाव आहेत.
असं आहे का? आय करा, I I I I कर.
काय कर काय कर.
डेकोरेशनला अजून काहीतरी लावलं आम्ही.
तर आमचं जेवण पण आता झालेलं आहे तयार. आता आरती घेतो आम्ही. तर चला आरतीला.
तुला वाटतं नाही, तुला कला घेते. तू टाळा आता मला मोठी केली ना.
गणपती बाप्पा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. कैलास राणा शिवचंद्र मौली, फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखारी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा बोला ना. मग तुम्ही आता आरतीला आहे ना, मी आता जस्ट आरती झाली.
दुसरा
हा करतो तुम्हाला बघा ना, पाच मिनिटात.
मजा आली.
बोला ना, काय काम होतं?
तुम्ही आल्यापासून जास्त करायला.
सांगतो सांगतो मी दहा मिनिटात झाला ना, आरती झाली का तुम्हाला लगेच कॉल करतो मी दहा मिनिटात. चालतो ठीक
हे उलट उलट कोणी केलं?
करतो करतो आठ मिनिट कॉल करतो तुम्हाला मी.
ए प्रसाद इकडे बरं.
डोका शांत होऊ दे.
प्रसाद त्याला काय आलाय? तो बरा आहे ना?
म्हणजे असं जागीच तेच का?
लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर, लाईव्ह बंद कर.
अरे बाबा, अख्खा माझा चेहरा आला नाही मी फोनवरती बोलताना.
अ, आरतीला फोन बोलतो.
आता कसा काय होता त्या काय रे?
गणेश काय अभ्यास करतो काय? अभ्यास करतो? अरे पाडला मोबाईल.
डेंजर आहे सगळं भारी.
आज गेला कानांशी.
कसं झालंय जेवण?
छान, एकदम छान. बोल ना, कसं झाला जेवण? तू बोललीच नाही.
हा हा, अहो दिसला याच्यात दिसला. हा लपवा लपवा तुम्ही.
ते लपव नाही लपव.
हो हो, सगळ्यांच्या हातात एक एक मस्त. होय काय
अयो खुललेला आहे. आणि
दोन बोट दाखवते, हिला वाटलं फोटोच काढते.
यांचा फोटो टाका.
तर आज पण नाचायला जास्त कोणीच नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्ही दहा दहा रुपयाचे ते डाव मांडले. म्हणजे आम्हीच आहेत सगळे घरातले, फक्त बाहेरचं कोण नाही.
ये थांब.
हे काय ए
अय बोल तुझी, तू तिकडे नको बघूस.
मी पॅक आहे,
हा चल मग बोल. बॅक चल.
या भाऊ बघून आला.
हो.
पॅक आहे. बघ काय होतं.
पागल लाईट बंद नाही करेल.
बावळट, चालायचं ना जरा.
हो ना.
पाय दुखतात ना.
काय चालून पैसे घ्यायला कसा?
तर आमचं आता जागरण चालू आहे आणि आता वाजलेले आहेत अडीच आणि आमची पोरं पण अजून जागेत. तर तर आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो.
हाय.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला, बाय.
बाय.